नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
आमदार बच्चू कडू माध्यमांशी मराठा आरक्षणाबाबत बोलताना म्हणाले, 12,000 कुणबी दाखले आतापर्यंत दिले आहेत. ज्या ठिकाणी नोंदी सापडल्या त्या गावात त्याची यादी जाहीर होणार आहे. 54,000 नोंदींपैकी 30,000 ते 35,000 नोंदी मराठवाड्यात सापडल्यात. नोंदींनंतर दाखले मिळाले पाहिजे तर त्याचा फायदा होईल. आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. नोंदी सापडले हे जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं यश आहे. 1 कोटी 54 लाख कागदपत्रांची आतापर्यंत पाहणी केली आहे. काही गावात जीर्ण नोंदी सापडल्यात. दोन गोष्टींची अधिसूचना आम्ही काढतोय. जुने पुरावे, सगळे सोयरे शब्दाचे जे कुणबी आहेत ते यातून सुटू नये यासाठी प्रयत्न करत आहोत. हा मान फक्त जरांगे पाटलांचा आहे, कारण त्यांनी खूप काही मेहनत घेतली. काल आम्ही एका शब्दावर 4 तास शिंदेशी चर्चा केली, असं बच्चू कडू यांनी म्हटलंय.
प्रमाणपत्र नाही. ज्यांना अर्जच केला नाही त्याला आपण घरी सांगू, बाबा आता तू उठ, आता तू अर्ज कर, असं नाही होणार. त्यांना अर्ज करावा लागेल. आता अर्ज दिल्यानंतर मग आता जालन्याला 1852 लोकांनी एकंदरीत अर्ज दिले आणि त्यातले 1778 लोकांना जातीचे प्रमाणपत्र. आता हे सगळ्या जिल्ह्याचं सांगू का? तुम्ही लयच पक्के दिसता.
परभणी.
1879.
परभणी.
परभणी आपण 1879 लोकांना.
100%.
नंतर हिंगोली 55 55 लोकांना, 127 नांदेड, 127 लोकांना, बीड 7667 आणि अर्ज दिले बीडमध्ये 6387 आणि लातूर 158 आणि नंतर 119 आणि धाराशिव 2578, 2290 आणि एकूण जे नाकारलेले अर्जाची संख्या फक्त 181 आहे. हे एकंदरीत अशी अवस्था आहे. आता आपण काय केलं, ह्या गतिमान व्हासाठी गावागावात लिस्ट लावली. 17-18 गावातच शिबिर घेऊ आपण, म्हणजे शासन आपल्या दारी, ही भूमिका आपण प्रत्येक गावात राबवणार आहोत.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.